च्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नमस्कार, मी अविशांत कुमकर आपल्याला बातम्या देत आहे. पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदींची जोरदार सभा, शरद पवारांवर केली टीका. गावकऱ्यांना अखेर न्याय मिळाला, किन्हीत पुन्हा चारा छावणी सुरू. सरपंच राहुल काकडेंच्या प्रयत्नाला यश. आष्टी रविवारी शरद पवारांची सभा, सभेची जोरदार तयारी सुरू. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील किन्ही येथील जनावरांची चारा छावणी मध्यंतरी तक्रार करण्यात आल्यानंतर ही चारा छावणी शासनाने बंद करण्यात आली होती. मात्र या गावचे सरपंच राहुल काकडे यांनी पाठपुरावा केल्यामुळे पुन्हा एकदा हे चारा छावणी सुरू झाली असून आज खऱ्या अर्थाने या चारा छावणीला सुरुवात करण्यात आली. दुसऱ्या संस्थेच्या माध्यमातून ही चारा छावणी सुरुवात करण्यात आली, त्यामुळे गावकरी चांगलेच आनंदी झालेत. याबाबत गावकऱ्यांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्यात पाहूयात आष्टी लाईव्हचा हा खास वृत्तांत.
छावणीचा प्रस्ताव असा होता की गावचे सरपंच राहुल काकडे यांनी दोन महिन्यापूर्वी एक जाहीर केलं होतं की जुन्या जाणकारांनी ज्या छावण्या काढल्या होत्या त्यांनी छावण्या काढावा, कारण त्यांना अनुभव आहे. परंतु कुणी कुणाचाही प्रस्ताव नसल्यामुळं अचानक गावचे नागरिक त्यांच्याकडे आले, त्यांनी मागणी केली की तुम्हाला छावणीचा प्रस्ताव करावा लागेल, आमचे जनावरं तुम्हाला सांभाळावं लागतील. तेव्हा आम्ही सर्वांनी त्यांना आग्रह केला आणि त्या माध्यमातून मग त्यांनी एक प्रस्ताव तयार केला आणि छावणीचं ओपनिंग या ठिकाणी केलं.
सध्या किती जनावरं छावणीमध्ये?
आता सध्या छावणीमध्ये तीनशे पंचेचाळीस जनावरे आहेत, छोटी चोवीस आहेत आणि तीनशे एकवीस मोठी जनावरं आहेत.
मग कशा पद्धतीने असतं चारा वाटप वगैरे?
चारा वाटप शासनाच्या नियमाप्रमाणे मोठ्या जनावरा मोठ्या जनावरासाठी पंधरा किलो आणि छोट्या जनावरासाठी साडेसात किलो मका असती.
आपण प्रति जनावराला किती देतो? पंधरा. काय काय असतं त्याच्यामध्ये?
त्याच्यानंतर ऊस काय वापरला नाही, पण वाडं चांगल्या प्रतीचं वाडं घेऊन येतात.
अजून पाण्याचं कसं नियोजन?
पाण्याचं तर भरपूर नियोजन आहे, पाण्याला काही अडचणच नाही, कारण तलावामध्ये त्यांनी खड्डा घेतलेला आहे, त्यांच्या मालकीच्या सरपंचाच्या मालकीच्या एक दोन विहिरी आहेत, तिथूनही पाणी घेऊन येतो.
हा तुम्ही काय सांगाल बाबा, कशा पद्धतीने सुरू आहे छावणी? किती जनावर आहे तुमचे?
चांगल्या पद्धती.
काय चारा वगैरे कसा भेट?
चारा भरपूर मिळतो.
किती जनावर आहे तुमचे?
पाच.
काय अडचण काय आहे तुम्हाला?
अडचण अजिबात नाही आम्हाला.
तुम्ही काय सांगाल किती?
बरोबर आहे, पंधरा किलो चारा मिळतो, भरपूर पाणी मिळतं, हेच पाहिजे आम्हाला, दुसरं काय
हम्म हम्म बरोबर. अजून अडचण काय आहे ती दररोज?
अडचण काय नाही.
तुम्ही काय सांगाल?
काय नाही, आम्ही तीन गुरं आहेत आमचे, चारा बरं भरपूर आहे, पाणी भरपूर आहे, तशी काही अडचण नाही.
म्हणजे दररोज किती चारा दिला जातो?
चारा पंधरा पंधरा किलो मिळतो.
हम्म. तुम्ही काय सांगाल?
मी असं सांगू इच्छितो, मी गावचा या प्रतिनिधी आहे, मी या गावचा सरपंच आहे. माझ्या किनी गावाखाली ग्रामपंचायत खाली ग्रुप ग्रामपंचायत असल्यामुळे वेतळवाडी, बोहरवाडी असे तीन गावची मिळून ग्रामपंचायत आहे.
हम्म. हम्म.
तर किन्हीमध्ये पशुसंवर्धनाने ज्यावेळेस सर्वे केला त्यावेळेस किन्हीमध्ये जवळपास पाचशेच्या वरती गुरं आहेत.
हम्म.
केल्याच्या नंतर आज जवळपास दुष्काळ पडून सरकारने, केंद्र सरकारने डिक्लेअर केल्याच्या नंतर दोन महिने ओलांडून गेले. गावातल्या शेतकऱ्यांची वारंवार माझ्याकडे तक्रार यायची की सरपंच तुम्ही कुठंतरी छावणीचं नियोजन करा आणि आमच्या गावामध्ये छावणी चालू करा. आम्ही कुठं गुरं घेऊन जाणार? आष्टीला घेऊन जाऊ शकत नाहीत म्हणले, इकडे डोयठाणला घेऊन जाऊ शकत नाही. पाण्याचा प्रश्न निर्माण आहे. एका कुटुंबामध्ये दोन व्यक्ती असतात किंवा तीन व्यक्ती असतात, बाया माणसं असतात, कुठंतरी निवारा आणि चांगल्या ठिकाणी छावणी चालू करा. छावणी चालू केल्या असताना मी एक सव्वीस तारखेला ग्रामपंचायतच्या मीटिंगमध्ये सांगितलं की जे अनुभवी लोक आहेत ग्राम यापूर्वी ज्यांनी छावण्या चालवल्या असतील बारा तेराला किंवा सोळा सतरा साली, त्यांना मी सांगितलं की यांनी ह्यांना कुठलं तरी छावणीचं नियोजन करायचं माहिती, यांनी छावण्या सुरू करावा. पण अद्याप दीड महिना ओलांडून गेला तरी कुठल्याही जुनी जाणकारांनी छावणी चालू केली नाही. तर वारंवार शेतकऱ्यांच्या तक्रार येत राहिल्या की
पण मध्यंतरी तुम्ही एक छावणी सुरू केली, त्याला म्हणजे बंद करायचा निर्णय घेतला, काय झालं होतं?
यापूर्वी एक एक यापूर्वी बोहरवाडी येथे लक्ष्मी दूध व्यवसाय स सहकारी संस्था मर्यादित बोहरवाडी यांनी बोहरवाडी या ठिकाणी छावणी चालू केली होती. मी त्यांना सांगितलं की बाबा किनीमध्ये छावणी कुठल्याही प्रकारची नाही आहे, तुम्ही चालू करा. तर त्यांनी प्रस्ताव दाखल केला जिल्हा अधिकाऱ्यांकडे, त्यांना मंजुरीही मिळाली बावीस तेवीस तारखेला. पण अद्याप त्यांनी छावणी चालू केल्याच्या नंतर पाच सात दिवसांनी रिपोर्ट गेला. तीनशेच्या वरती गुरं पण होते, तीनशे चार का तीनशे दहा गुरं होते, त्यांनी रिपोर्ट दिला. पण अद्याप गाव पातळीवरती राजकारण असल्यामुळे कोणीतरी एक तक्रार केली आणि तक्रारमध्ये अकरा बाराला काहीतरी संस्थेवरती कारवाई झाली, ती तक्रार केली, त्यांच्याही संस्थेवर कारवाई आहे असं संस्था चालकाने मला सांगितलं.
हम्म.
सांगितल्याच्या नंतर मी तहसीलदार साहेबांना बोललो. तहसीलदार साहेबांनी सांगितलं की त्या संस्थेवर तक्रार आहे, तुमची संस्था रद्द होणार आहे, त्याच्या छावणीत गुरं कमी पडले. म्हणलं साहेबांना, म्हणलं माझ्या जवळच घराजवळच छावणी आहे, तीनशे दहाच्या आसपास गुरं आहेत.
हम्म.
पण अद्याप तक्रार केल्यामुळं ती संस्था रद्द झाली आणि शेतकऱ्यांची धावपळ उडली.
मग आता ही कशा पद्धतीने सुरू केली दुसरी छावणी?
कारण आज असा प्रस्ताव ती रद्द झाल्याच्या नंतर मी एक बीडला संतोष डोरले म्हणून पाटील येतं, त्यांना मी फोन केला आणि त्यांना सांगितलं की आमच्या गावामध्ये छावणी चालू आहे, यापूर्वी छावणी होती, गाव पातळीवरती तक्रार झाल्यामुळे छावणीची मंजुरी रद्द झालेली आहे, तर तुम्ही गावात एक छावणी सुरुवात करा. तर त्यांनी ह्या चार पाच दिवसामध्ये एक प्रस्ताव कलेक्टर साहेबांकडे दाखल केला. तहसीलदार साहेबांना पण सांगितलं प्रत्यक्ष तुम्ही येऊन पाहणी करा.
गावामध्ये तीनशे साडेतीनशे गुरं एका जागेवरती आहेत आणि आज पाण्याचा प्रश्न असा निर्माण झाला की गावामध्ये जे मेन आड आहे त्याच्यामध्ये पाणी बघायला सुद्धा नाही आहे. म्हणजे इतकी बिकट परिस्थिती पाण्याची असल्याच्या नंतर चारा तर शेतकरी कुठूनही उपलब्ध करणार, मग पाण्याचा प्रश्न हा फार गंभीर असल्यामुळं त्यांना मी फोन केला आणि त्यांनी प्रस्ताव दाखल केल्याच्या नंतर
पण तुमचं गाव जर मोठं पाणीदार झाला असल्याच्या बऱ्याचशा चॅनलला बातम्या आल्या होत्या ना, आता कसं काय असं?
आमचं आमचं गाव पाणीदार आहे असं हा फक्त पेपर आणि पेशा मीडियावरती गाजलेला आहे.
हम्म.
प्रत्यक्ष पाहणी केल्याच्या नंतर कुणी कलेक्टर साहेबांनी पाहणी करावा किंवा आयुक्तांनी पाहणी करावी इथं येऊन केंद्रेकर साहेबांनी.
हम्म.
आणि पाणीदार गाव हे गावामध्ये बघितलं तर भरपूर विहिरी अशा कोरड पडलेल्या आहेत की गावामध्ये पाणीच नाही कसल्या प्रकार.
पण ते मध्यंतरी काही चॅनलला बातम्या आल्या त्या की भरपूर पाणी आहे, तलाव भरलेले असं
भरपूर तलाव भरला, विहिरी भरल्या, बंधारे भरले, हे फक्त मीडियासाठी. इथं एक संस्था म्हणून येऊन गेली गावामध्ये, तिला कुठंतरी सरकारकडून काम किंवा काहीतरी घेण्यासाठी ती वारंवार स संस्था कुठंतरी त एक शूटिंग वगैरे या माध्यमातून लोकांची फसवणूक करते. आणि आज अशी प परिस्थिती की मी टँकरचा वारंवार प्रस्ताव घेऊन जातोय, मग प्रस्तावही सुद्धा इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये असल्यामुळं मी पंचायत समितीला दाखल केला तरी मला टँकर सुद्धा मिळाला नाही. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आहे गावासाठी.
कशामुळं पण?
कशामुळे ते या चौदा पंधरा सा दोन हजार चार पाच साली या गावामध्ये जलसंधारण मार्फत एक योजना झालेली आहे.
हम्म.
बहोरवाडी असो, किनी असो, वेतळवाडी असो, तिची अशी चौकशी केली तर एक फुटावरती पाईपलाईन आहे सध्या, की एखाद्या शेतकऱ्याने वावर वावरातून नांगर हाकवला तरी पाईपलाईन फुटते. आज वेतळवाडीचा प्रश्न असा आहे की विहिरीला थोडंफार पाणी आहे तर आम्ही गावाला ते वेतळवाडीच्या विहिरीवरून पाणी पुरवतो गावासाठी. तर एक शेतकऱ्याने नांगरट केली आणि जवळपास पाच ते दहा नाळ्याची पाईपलाईन फुटली. म्हणजे इतकं निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. आणि बहोरवाडीला मी स्वतः जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार केलेली, पाणी पुरवठा अधिकाऱ्याकडे तक्रार केलेली लेखी स्वरूपामध्ये की आमच्या गावामध्ये जे दोन हजार चार पाच साली जो भ्रष्टाचार झालेला आहे पाईपलाईनचा किंवा टाकीचा, त्याची सखोल चौकशी करण्यात यावं. कारण जेव्हापासून ग्रामपंचायत स्वतंत्र झालेली आहे त्यात वेतळवाडी आणि बहोरवाडी अशी ग्रुप ग्रामपंचायत आहे. बहोरवाडीमध्ये असं मला कळते अजून तीस वर्षापूर्वी कुठलीही नळ योजना राबवण्यात नाही आलेली, कारण त्या लोकांच्या माझ्याकडे नोटीस आहेत, भरपूर लोकांच्या तक्रार आलेल्या आहेत. आज त्या गावासाठी मी बी डी ओ साहेबांना वारंवार त अर्ज देऊन ग्रामपंचायतचं पत्र देऊन तिथं त्या माध्यमातून टँकर चालू केलं. पण तिथं चौकशी केली मी पाणी पुरवठा ऑफिसला बीडला, तर त्या ठिकाणी नळ योजना झालेली आहे, पण कुठलीही नळ योजना निदर्शनास नाही.
आ, मग आता ही छावणी जी सुरू आहे ती तुम्ही पदर चालवली का आतापर्यंत?
ही जी छावणी चा चालू केली की मी ज्या संस्थेचे मालक आहेत डोरले साहेब, त्यांच्या माध्यमातून छावणी चालवत आहेत.
हम्म.
इथे एक दोन शेतकरी आहेत त्यांचे हां
नाही नाही आता सुरू झाली, पण आता गेल्या पंधरा दिवसापासून तर तुम्ही पदर चालू, साधारणतः किती खर्च झाला?
हो सो खर्च. आणि काय झालं, लक्ष्मी दूध व्यवसाय संस्थेचा रिपोर्ट गेला तीन तारखेला तीन तारखेला रिपोर्ट गेल्याच्या नंतर संस्था अचानक कॅन्सल झाली, तर लोकांची धावपळ उडली. स्वतः सरपंच या नात्याने मी माझ्या स्वखर्चामधून दहा दिवस छावणी मी स्वखर्चातून चालवलेली आहे. त्यानंतर संस्थेचं रजिस्ट्रेशन, संस्थेला मंजुरी दिली तहसीलदार साहेबांच्या मागणी मागणीनुसार आणि त्या संस्थेचा आजपासून रिपोर्ट गेला. तर या ठिकाणी अधिकारी आपले काय नाव त्यांचं, मंडळ अधिकारी त्यांनी स्वतः येऊन माडेकर तात्या यांनी स्वतः येऊन या छावणीमध्ये तपासणी केली. तपासणीच्या अहवालप्रमाणे चोवीस गुरं लहान आणि तीनशे एकवीस गुरं असे मोठे तीनशे पंचेचाळीस रिपोर्ट तहसीलला सादर झालेला आहे.
बरं, आता काय मागणी तुमची?
मागणी काहीच नाही. मी असं त जिल्हाधिकारी साहेबांचं आणि तहसीलदारांचं एक अभिनंदन करू शकतो की ह्या शेतकऱ्यांची जी धावपळ होणार होती दुष्काळ परिस्थितीमध्ये त्यांनी कुठतरी पुढाकार घेऊन परत न्याय किन्ही या गावाला न्याय दिल्याबद्दल मी त्यांचे स्वागत करतो.
आभार मानतो. चालतंय, ओके.
गुराला चारा भरपूर आहे, पाणी भरपूर आहे.
हा,
एक हंडा बी पाणी आणायची हिंमत नव्हती, एक बेळा बी चारायची हिंमत नव्हती. चांगल्या पद्धतीने चालली सरपंचाने.
पण मध्यंतरी छावणी बंद होणार होती अशी चर्चा होती, काय वाटत होत त्यावेळेस?
अं, वाटायचं कसं जगते न गुरं आता, काय घालावं खायला, कुठं न्यावात, काय करावं, असं विचार पडत होता ना.
हा, मग आता
चांगलं चाललंय ना, खायला भरपूर आहे, पाणी भरपूर आहे, काही अडचण नाही.
सरपंच म्हणले पाऊस पडूस तर आम्ही पदर घालू, तुम्ही काय हपकू नका.
हा, पदर घालते ते.
हा, एक मिनिट.
हम्म.
हा, काय सांगाल?
सरपंच म्हणले प- पदर पाऊस पडूस तर मी पदर चारा घालतो, तुम्ही हपकू नका आणि गुरं हलवू नका.
हा,
मग आम्ही इथंच ठेवले गुरं. बा पंधरा किलो चारा मिळतो, पाणी भरपूर मिळत आहे.
तुमच्या चांगली सोय आहे.
हा,
तुम्ही काय सांगाल?
तेच आहे की पाणी चारा भरपूर मिळतंय की आता पंधरा किलो चालूच आहे.
हा हा,
आणि चारा पाणी बी भरपूर आता येतंय, तसं काही पाण्याची टंचाईच नाही झाली. नाहीतर हांड्याला एक एक माणसाला कुठं कुठं पळावं लागत होतं.
फक्त गावात टँकर चालू करावं एवढीच विनंती विनंती आता आमची.
गावात टँकरची आता पाणी नव्हतं, ती ती पाहिजे समजायचं माणसाला लय पळावं
पाच पाच सहा सहा किलो दहा दहा
पण तुमच्या गावाला
लागतंय त्या
किलोमीटरहून पाणी आणावं लागतं.
टँकरच सुरू होत नाही ना?
हांड्याला.
हम्म.
हा, पियाच्या पाण्याची गावात अडचण आहे.
हा,
पाच पाच किलोमीटरहून पाणी हांडा आणावं लागतोय, मणके मोडायला लागले.
मग आता गावात टँकर वगैरे नाही का?
हम्म टँकर नाही, काय नाही, काय नाही. तीन किलोमीटरहून पाणी आणावं लागतंय उन्हाकाराचं.
हा. तुम्ही काय सांगाल मावशी, पाण्याची काय परिस्थिती?
सगळं चांगलं आहे. आम पाणी आम्हाला भेटतं इकडं पाणी.
बरं, पाणी गावात आहे का?
गावात काय पाणी इथं भेटतंय जायचं छावणीला.
बरोबर, छावणीमध्ये आहे का सोय सगळी?
सगळे.
तुम्ही काय सांगाल
आम्हाला दुष्काळामुळं घरी एक पेंडी सुद्धा टाकायला नव्हती चित्रावाला.
आता?
आम्हाला छावणी पडली ते चांगलं वाटते.
बरं, मध्यंतरी छावणी बंद होणार होती चर्चा होती, काय वाटायचं?
जित्राबा जगते. लय वाईट वाटायचं आम्हाला. आम्हाला वाटायचं आता कुठं गुरं न्यावं आम्ही, काय करावं असं वाटायचं. आता चांगलं वाटतंय, आता आमची गुरं जगत ना.
च्या छावणीमध्ये सध्या आपण आहोत. इथे कशा पद्धतीने नेमकी ही छावणी सुरू सुरू आहे, इथले शेतकरी आणि छावणी चालक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलू. अ, का- कशा पद्धतीने ही छावणी सुरू आहे, काय सांगाल?
हे वेताळ बाबा सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून ही छावणी चालू आहे. गेल्या वीस दिवसापासून ही छावणी चालू झालेली आहे. येथे प्रत्येक जनावराला पंधरा किलो मोठ्या आणि लहान जनावराला साडेसात किलो प्रमाणे चारा वाटप केला जातो. हा चारा आम्ही नेवासा, इकडं भिगवण साईडकडून जसा उपलब्ध असेल तसा घेऊन येतो.
साधारणतः किती खर्च येतो दररोज या छावणीला?
दररोज पंचवीस तीस हजार रुपये आम्हाला चाऱ्यास पाण्यासाठी खर्च येतो.
पाण्याचं कसं नियोजन?
पाणी आम्ही सध्या टँकरने जिथं भेटेल उपलब्ध आहे तिथे विकत घेतो.
तुम्ही काय सांगाल, चारा वगैरे कसा असतो? जे तुमचे किती जनावर आहेत छावणीमध्ये?
अकरा.
कशा पद्धतीने असतं नियोजन? चारा पुरतो का? पंधरा किलो देतो?
पुरतो ना चारा.
तुम्ही काय सांगाल बाबा, किती जनावर आहे तुमची छावणी?
पा पाच जनावर आहेत.
मग कसा असतो चारा, काय काय देतात?
ही कुट्टी करून देते.
अजून काय असतं?
आज आतापर्यंत कुट्टीची, आता पुन्हा चाराचे बदलू म्हणले.
पंधरा किलो जो चारा दिला जातो तो पुरतो का?
जनावराला पुरतो.
मग अजूनही काही शेतकरी आपल्या सोबत आहेत?
पुरतो काही नाही नसेल तिथं
अजूनही काही आपल्या सोबत शेतकरी, त्यांच्याशी बोलू. तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने सुरू आहे छावणी?
हे अशाच पद्धतीने तो ज्या चारा देतो, पाणी उपलब्ध असेल तिथून आणतो. आणि ते पंधरा किलो प्रमाणे चारा देतो आम्ही. बारक्याला साडेसात किलो, मोठ्याला पंधरा किलो.
किती साधारणतः दररोज किती खर्च येतो?
ब तीस तीस एक हजार रुपये खर्च होतो दररोज.
छावणी चालवत असताना काही नेमक्या अडचणी?
सध्या तर काय अडचणी वाटत नाही.
पाण्याची?
पाण्याची फक्त जिथं उपलब्ध असेल तिथून आणतो. आता अजून काय नाही.
जो पंधरा किलोचा चारा दिला जातो तो पुरतो का?
पुरतो, चारा पुरतोच ना.
तुम्ही काय सांगाल बाबा, की एकोणीसशे बहात्तर साली दुष्काळ पडला होता, त्या काळामध्ये अन्नधान्य नव्हतं, आता पाण्याचा भयानक दुष्काळी परिस्थिती, तर काय सांगाल आता ही जर छावणी सुरू नसती झाली तर काय झालं?
काय करून काय घातलं असतं इकाल तिकाल काय करून.
तुमचे किती जनावर आहेत छावणी?
दहा आहेत.
तुम्ही काय सांगाल?
माझे दोन
मोठे
माझे दोन जनावर आहेत.
मोठे. कसं आहे, चारा वगैरे असतो का व्यवस्थित?
असतो व्यवस्थित.
पंधरा भागत नाही म्हणा, वीस किलो वाढून द्या.
तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने छावणी सुरू?
पंधरा किलो भागत नाही, अजून पाच किलो वाढून द्यायला पाहिजे.
म्हणजे सध्या किती दिला जातो चारा?
पंधरा.
पुरतो कधी?
नाही पुरत.
काय काय देते?
कुटी कुटी देते ऊसाची.
हां, पुरत नाही एवढं.
हां, अजून पाच किलो द्यायला पाहिजे एवढं.
चारा व्यवस्थित भेटतोय समजायला चांगला भरपूर चारा भेटतोय.
तुमचे किती जनावर आहे?
आमचे आहेत सहा जनावर.
चारा काय काय भेटतो?
वाडा भेटला आतापर्यंत, आजच कुठे चालू केली.
अजून पेंड?
पेंड बुक केलेली आणायची पेंड
आतापर्यंत भेटली नाही ना?
आतापर्यंत एक बार भेटली.
चालेल. पाण्याचं कसं आहे?
पाणी व्यवस्थित आहे.
तुमचे किती जनावर आहे?
बारा.
बारा आहे का? कुठून आले तुम्ही?
बावीस.
बावीस का? चारा किती भेटतो?
गुरागणीस पंधरा किलो.
लहान्याला?
लहान्याला देते दहा बारा दहा बारा देते, तसे काही मोपून देत नाही, पण जास्त देते.
अडचण काय आहे छावणी?
काहीच अडचण नाही, सगळं पद्धतशीर आहे.
बाबा, एकोणीसशे बहात्तरला जो दुष्काळ होता आणि आत्ताचे दुष्काळ याच्यात काय फरक आहे?
याच्यात काय फरक आहे? त्याच्यात फक्त चारा होता त्यात.
हा,
यात चारा
पाणी होतं का?
भाकरी होत्या खायला? भाकरी
भाकरी नाही, सातू खावं लागत.
सातू खावं लागत होते का? आणि आता काय अडचण आहे?
आता काय अडचण आहे?
हा,
वाढ येतो.
पाणी पाण्याची कशी अडचण येते?
पाणी बी. नाही, पाण्याची अडचण नाही.
सगळे
मोठी किती?
लहान चाळीस आहेत आणि बाकी सगळे मोठे आहेत.
छावणीमध्ये काय काय अडचण आहे तुम्हाला?
अडचणच नाही काय छावणीमध्ये.
मग पाणी कुठून आणता तुम्ही?
पाणी तर कावलदारा म्हणून तिथं विहीर आहे, तिथून आणतो.
आणि चारा काय काय देता तुम्ही?
चारा वाढ येते नेहमी सारखं, रोज वाढ येते.
अजून
प्रत्येक गुराघरीच पंधरा किलो भेटते.
मोजून देता का?
हा, मोजून मोजून रोज मोजून.
मावशी,
जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यातील बावी येथील जनावरांच्या छावणीमध्ये सध्या आपण आलो. इथले शेतकरी आणि छावणी चालक असे आपण बोलणार आहोत. कशा पद्धतीने ही तुमची छावणी सुरू आहे, काय सांगा?
आमच्याकडे शेतकऱ्यांना छाव छावणीमध्ये कुट्टी करून मका, ऊस आणि पाणी जागेवर पोहोच केलं जातं आणि त्यानंतर खुराकही दिलं जातं त्यांना आणि सर्व शेतकरी समाधानी आहेत.
बरोबर तुम्ही काय सांगाल, किती जनावर आहे तुमचे, कशा पद्धतीने सुरू आहे, चारा वगैरे व्यवस्थित मिळतो का?
मिळतो ना आम्हाला चारा व्यवस्थित.
कसं किती आहे तिथे?
एक डबा, एक गुराला एक डबा देते.
किती असते म्हणजे पा प्रति जनावराला किती भेटतो, काय काय भेटतो? अजूनही काही शेतकरी, तुम्ही काय सांगाल?
काय, आमच्या जनावराला चारा भरपूर आहे. एक डबा पंधरा किलोचा एका जनावराला मिळतो आम्हाला.
काय काय असतं त्याच्यामध्ये?
मका आहे, ऊस आहे, वाडे आहेत.
तुम्ही काय सांगाल, कसं आहे, काय किती जनावर आहे तुमचे? थोडं हां, कसं व्यवस्थित भेटतं का चारा वगैरे?
पाच.
अजूनही काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी बोलू. तुम्ही काय सांगाल बाबा, किती जनावर आहे तुमचे, काय सांगाल?
आमचे चार जनावर आहे.
हां,
भरपूर आहे आपलं, पंधरा किलो बरोबर.
काय काय भेटतो?
हे ऊस, मका.
बरं, ही छावणी जर सुरू नसती झाली तर मग?
मग काय काय ऐकायची होती, काय ठेवायची?
अजूनही काही शेत, तुम्ही काय सांगाल?
आम्ही तीच सांगतो, पण काय समजायचं.
किती जनावर आहे तुमचे?
आमचे इथं तेरा.
हा, मग व्यवस्थित भेटतं? काय काय दिलं चारा?
ऊस, मका बी, पाणी व्यवस्थित.
पाणी? अजूनही काही छावणी चालक आहेत, तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने ही सुरू आहे छावणी?
नाही, छावणी एकदम व्यवस्थित सुरू आहे. पंधरा किलो एका गुराला दिले जातं. मका येतं, वाड येतं, कुटी सगळं व्यवस्थित दिलं जातं. पाणी जागेवर आहे, सगळे व्यवस्थित आहे सगळं.
हा, तुम्ही काय सांगाल?
सोय सगळ्या प्रकारची इथं व्यवस्थित आहे आणि शेतकरी बी सगळे समाधानी आहेत आणि चारा बिरा सगळं व्यवस्थित वाटप होतो त्यांना.
हां. काय काय दिलं जातं?
मका वाडे दिले जाते आणि ऊस अं, कोयनीवरून.
पाणी कुठून आणता? ही छावणी चालवत असताना काय नेमक्या अडचणी येतात?
अडचणी हेच, कधी लाईट नसते, पाण्याच्या अं, वेळ लागतो भरायला त्याला, बाकी काही नाही.
हां.
मग ऊस वाहतुकीला थोडा लांब असल्यामुळं सव्वीस तारखेपासून आता पंधरा दिवस झाले सरासरी.
किती दिवस झाले छावणी सुरू करून? हां. एकंदरीत आपण पाहिलं की आणि जो पंधरा दिव जो जनावराला प्रति जनावराला पंधरा किलो चारा दिला जातो तो पुरतो का?
आता नाही पुरत कायला, पण त्याच्यापेक्षा जास्त बी.
कारण अनेक छावण्यामध्ये आम्ही भेटी दिल्या तर प्रत्येक छावणीमध्ये असं आढळून आलं की एका जनावराला पंधरा किलोचा दिलेला जो चारा आहे तो कमी पडतोय, तो वाढवून द्यावा अशी मागणी.
हम्म. हम्म. आता मोठे जे जनावर आहे त्याला कमीच पडतो चारा आणि लहान जनावराला पंधरापर्यंत भागतो.
हम्म. एकंदरीत आपण पाहिलं की अ, अनेक श- जनावरांच्या छावणीमध्ये आपण भेट दिली असता असं दिसून आलं की पंधरा किलोचा जो दिल दिला जाणारा चारा आहे तो वाढून मिळावा अशी शेतकरी आणि छावणी चालक मागणी करतायत. कॅमेरामन अशोक सह मी अविशांत कुमकर, बीड. ही सुरू आहे छावणी, काय सांगाल?
हे वैष्णोदेवी प- दूध संस्था खडकत मार्दीत चिंचाळी छावणी आहे आणि इथं साडेसहाशे जनावर आहेत आणि अ, ऊस आणि मका अशी मिळून कुट्टी दिली जाते पंधरा किलो.
हम्म. काय काय आपलं काय काय देता चारा?
ऊस आणि मका कुट्टी करून आणि पशुखाद्य एका दिवसाआड.
या किती गावचे जनावर आहेत तिथं?
इथं तीन गावचे जनावर आहेत, शिदेवाडी, करंडे वस्ती, चिंचाळा.
कोणते कोणते? मग पाण्याचं कसं नियोजन?
पाणी विहिरीतून इथं मोठी टाकी आहे, त्या टाकीमध्ये सोडतो आणि टाकीमधून बॅलरमध्ये सोडतो.
हां. बरं, काय अडचणी येतात छावणी चालवत असताना?
छावणी चालत काहीच अडचण नाही इथं.
बरं, तुम्ही काय सांगाल, किती जनावर आहे तुमची? कुठ मग चारा वगैरे आहे का व्यवस्थित?
आमचे पाच आहेत. हा, कुठे देतात ऊसाचे आणि मक्याचे.
काय काय देते? चांगलं आहे मग. तुम्ही काय सांगाल?
काय नाही, हाईच.
बोला ना, कसं चारा आहे, काय आहे, किती जनावर आहे तुमची?
काय ना, आमची साठ आठ जनावर आहेत आणि रोज आठ ड्रम ते पंधरा किलो हिशोबाने बागत आहे आमचं.
हां. हां. बरं, तुम्ही बोलता का बाबा? अ, काय सांगाल बाबा, कशी आहे छावणी?
चांगली चालली.
काय काय देते छावणीत?
हे काय ऊस ते मका ते दिले.
काय काय असतं?
हा, मका ऊस.
बरं आहे म्हणजे.
हा, बरं चाललं.
तुम्ही बोलता इकडे या.
अलीकडे या इकडे यांच्या.
अ, तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने सुरू आहे?
ही एक बीड जिल्ह्यात एक नंबरला छावणी आहे.
कशी आहे?
बारा चित्रपट माझ्या घरी इतकी सोय नाही इतकी सोय आहे इथं.
काय काय?
मका, ऊस, गोळी पेन. माझ्या तुम्ही स्वतः बघाल त्याला गोरापुढं किती कुठे येते, एकदम खास चाललंय.
हं.
मी रोज अं, मी रेलीत कामाला आहे, रोज छावणी बघतोय, पण कुठल्याही छावणीत सोय नाही इतकी सोय आहे इथे.
हं.
पाणी.
पाणी ते आता टाकी जवळजवळ फुल भरलेली टाकी पाण्याची.
फुल भरलेले, पाण्याची अडचण येऊन नाही.